काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी आज उत्तर प्रदेशमधल्या अमेठीमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि अर्ज दाखल करण्याआधी अमेठीमध्ये राहुल गांधी यांची ही मोठी रोड रॅली निघालेली आहे. रोड शो सध्या राहुल गांधी त्यांच्याबरोबर प्रियांका गांधी सुद्धा या गाडीमध्ये दिसतात. त्याचबरोबर रॉबर्ट वाड्रा हे देखील यामध्ये सहभागी झालेले आहेत. यावेळी त्यांच्यासोबत सोनिया गांधी होत्या होणार असणार होत्या, मात्र सध्या तरी त्या इथे दिसत नाहीयेत. मात्र काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी वाड्रा आणि रॉबर्ट वाड्रा देखील या रोड रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. अमेठीमध्ये राहुल गांधींविरोधात भाजपकडून स्मृती इराणी यांचं आव्हान आहे. स्मृती इराणी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, मात्र उद्या दाखल करणार आहेत. आज राहुल गांधी आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना आपण पाहतोय किती मोठ्या प्रमाणामध्ये अमेठीवासीय त्यांचं स्वागत करतायत आणि फुलांचा वर्षाव त्यांच्यावर केला जातोय. राहुल गांधी लोकसभेसाठी अमेठीतून आणि वायनाड इथनं उमेदवारी करतात. वायनाडमधून त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि आज ते अमेठीमधून आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येतात आणि मोठं शक्ती प्रदर्शन यावेळी काँग्रेसतर्फे केलं जात आहे. आपण बघतो किती मोठ्या संख्येनं काँग्रेसचे कार्यकर्ते सध्या अमेठीच्या या रस्त्यावर दिसतात. त्याचप्रमाणे लोक दुतर्फा उभे आहेत, अभिवादन करतात आणि राहुल गांधी त्यांच्या ताफ्यासहित आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी चाललेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या बहीण आणि काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी वाड्रा त्यांच्याबरोबर आहेत. त्याचबरोबर रॉबर्ट वाड्रा देखील त्यांच्याबरोबर आहेत. राहुल गांधी अमेठीतून आज अर्ज दाखल करताना आणि त्यांच्या विरोधात स्मृती इराणी अमेठीच्या या रिंगणामध्ये उभ्या आहेत. उद्या स्मृती इराणी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतील. रॉबर्ट वाड्रा मोठ्या उत्साहात सध्या जमलेल्या लोकांना उत्साहित करतायत घोषणा देण्यासाठी. राहुल यांच्याबरोबर त्यांच्या बहीण आणि सरचिटणीस प्रियांका गांधी ही आहेत. आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या संपर्कात आहेत. राम, आज अमेठीतून राहुल गांधी आपला अर्ज दाखल करतात आणि मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी सुरू आहे. दुतर्फा लोकांची गर्दी आहे, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, फुलांनी स्वागत केलं जात आहे. त्याचबरोबर प्रियांका गांधी सुद्धा या व्हिज्युअल्समध्ये दिसतात, रॉबर्ट वाड्रा आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन आज केलं जात आहे.
शक्ती प्रदर्शन करणं गरजेचं पण आहे राहुल गांधी यांच्यासाठी, कारण भाजपनं अमेठी या मतदारसंघामध्ये मोठी ताकद लावलेली आहे. स्मृती इराणी या निवडणूक लढवणार आहेत आणि स्मृती इराणी गेल्या दहा वर्षापासून अमेठी मतदारसंघामध्ये चांगली पकड जी आहे ती मजबूत केलेली आहे. अशा वेळी राहुल गांधी यांना कोणत्याही परिस्थितीमधून अमेठीमधून निवडून येणं हे भाग आहे आणि म्हणूनच हे शक्ती प्रदर्शन आहे. आपल्याला माहिती आहे की वायनाडमधून सुद्धा राहुल गांधी लढणार आहे, परंतु अमेठी हा महत्वाचा आहे कारण एकोणीसशे सत्तावीस पासून काँग्रेसचा हा गड राहिलेला आहे. म्हणजे जवाहरलाल नेहरू यांनी अमेठीमधूनच निवडणूक लढवली होती, त्यानंतर वारंवार अमेठीमधूनच गांधी घराण्यातून कोणी ना कोणी निवडून येत होतं. आता राहुल गांधी यांची वेळ आहे. राहुल गांधी यांच्या संदर्भात अमेठीतला सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे की औद्योगिकरण झालं नाही, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, अमेठीमध्ये स्वच्छताचा बोजवारा उडालेला आहे आणि विकासाचं कोणतेही काम झालं नाही अशा प्रकारे भाजप प्रचार करते. अशा वेळेस जनसामान्य अमेठीमधील नागरिक आपल्या बाजूने आहेत, अमेठीमधील मतदार आपल्या बाजूने आहेत, हा दाखवण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्यासाठीच हा रोड शो आहे. अमेठी हा मतदारसंघ सोडून इतर आसपासच्या मतदारसंघामधील सुद्धा लोक या रोड शो साठी आलेले आहेत आणि एक मोठा ग्रँड इव्हेंट करण्याचं काँग्रेसनं ठरवलं होतं आणि त्या प्रकारे हा ग्रँड इव्हेंट जो आहे तो केला जातो आहे जातो आहे. आणि जे राहुल गांधी यांचे नातेवाईक आहेत, बहीण आहे प्रियंका गांधी, रॉबर्ट वाड्रा आणि आणि त्याशिवाय उत्तर प्रदेशचे सर्व पदाधिकारी जे आहेत ते आलेले आहेत. कारण राहुल गांधी यांना यांनाच मोदीच्या विरोधामध्ये एक उत्तम पर्याय म्हणून एक शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे.
खरे मोठं शक्तीप्रदर्शन सध्या राहुल गांधी करत असले तरी हे करणं त्यांना अनिवार्य आहे, कारण स्मृती इराणींनी खूप मोठं आव्हान त्यांच्यापुढे उभं केलेलं आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून राहुल गांधी खरं तर या लोकसभेचे उमेदवार आहेत, ते खासदार आहेत आणि गेल्या पाच वर्षात स्मृती इराणींनी खरं तर अनेक विकासाची कामं तिथे केली, त्यामुळे एक आव्हान आहे आणि त्यासाठी हे शक्तीप्रदर्शन गरजेचं आहे. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते, धन्यवाद राम दिलेल्या माहितीसाठी. तर राहुल गांधी यांचा हा रोड शो सध्या सुरू आहे, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते आता चाललेले आहेत.